आज जोशींच्या घरी आम्ही आलो दुर्दैवाने त्यांच्या घरचे कर्ते पुरुष लिलेंच्या घरचे करते पुरुष मोनेंच्या घरचे कर्ते पुरुष ह्या तिन्ही कुटुंबातले कर्ते पुरुष ह्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडलेले आहेत आणि एक सर्वसामान्य ही परिवार आहे आणि कर्त्या पुरुषच घरातून उद्ध्वस्त झाल्यामुळे खूप मोठा धक्का त्यांना बसलेला आहे त्यांना त्यांची विचारपूस करण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आज मी आणि माझ्यावर खासदार राजन विचारे आहेत आमचे दिपेश म्हात्रे आहेत वैशाली ताई आहेत तात्या माने आहेत इतर सर्व आम्ही पदाधिकारी आलेलो आहोत आणि यानिमित्ताने आम्ही महाराष्ट्र सरकारकडे तर सांगणं करणारच आहोत की दुर्दैवाने केंद्र सरकारच्या संरक्षण खात्याच्या बेजबाबदार आणि लापरवाहीमुळे ह्या अतिरेक्यांना तिथपर्यंत येणं शक्य झालं आणि त्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये हे बळी पडलेले आहेत आणि ते केवळ बळी पडलेले नसून ते शहीद झालेले आहेत त्यामुळे ह्या त्या पहलवा पहलगाव हल्ल्यामध्ये बळी बळी पडलेल्या सगळ्या जणांना एक शहीदाचा दर्जा द्यावा आणि शहीदाला उपलब्ध असणारे सर्व ज्या काही मान सन्मान ह्या ति अठ्ठावीसशे अठ्ठा सव्वीस लोकांना द्यावा अशा पद्धतीची आमची मागणी राहणार आहे त्याचबरोबर शहीदाचे सन्मान दिल्यानंतर त्यांच्या घरातल्या प्रत्येक कर्त्या मुलाला शासकीय सेवेमध्ये नोकरी उपलब्ध करून द्यावी हीसुद्धा आमची मागणी असणार आहे आणि दुसरी दुर्दैवाची घटना अशी आहे की महाराष्ट्रातले काहीजण टेंबा मिरवायला त्या पहलगाममध्ये गेले परंतु जम्मू काश्मीरच्या सरकारने मृत्युमुखी पडलेल्या त्या शहीदांना पंधरा लाख रुपये दिले पश्चिम बंगालने दहा लाख रुपये दिले आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने मात्र पाच लाख रुपये देऊन त्यांची क्रू क्रूर थट्टा केलेली आहे त्यामुळे हे जे काही चालवलेली थट्टा तुम्ही बंद करा आणि त्यांना किमान या ठिकाणी शहीदाचा सन्मान देत असताना त्यांच्या प्रत्येक कुटुंबियांना किमान पंचवीस लाखाचं अर्थसहाय्य महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून देण्याची आवश्यकता आहे ही मागणी आज आम्ही करणार आहोत सव्वा पाच हजार पाकिस्तानी नागरिकांपैकी एकशे सात पाकिस्तानी नागरिक हे बेपत्ता झालेले आहेत ते सांगू शकणार नाही तर ते भेटूच शकणार नाही त्यामुळे हे बेपत्ता झालेले नागरिक हे अतिरेकी होण्यासाठी गेलेले आहेत का ह्याचा शोध महाराष्ट्र सरकारच्या सर्व पोलीस यंत्रणांनी घेण्याची आवश्यकता आहे आणि दुर्दैव आहे महाराष्ट्रामाचं की महाराष्ट्रातल्या जनतेचं की एकशे एक, एक दोन तीन नव्हे तर एकशे सात पाकिस्तानी येतात आणि ते बेपत्ता होतात आणि जर आत्ता प गृहमंत्री महोदयाने केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी आदेश दिल्या प नंतर ह्या पाकिस्तान्यांचा शोध चालू झालेला आहे आणि ह्या जर घटना घडली नसती तर अजून शेकडोनी पाकिस्तानी आले असते आणि गायब झाले असते बेपत्ता झाले असते आणि ते नंतर सव्वीस अकरासारखी दुर्घटना म्हणा किंवा कालचा पेहलगाममधला तो दहशतवादी हल्ला म्हणा अशा घटना घडायला कारणीभूत अतिरेकी जेवढे आहेत तेवढेच या भा केंद्र आणि राज्य शासनाची गुप्तचर सुद्धा तेवढीच कारणीभूत आहे केवळ ना केवळ तीनशे सत्तर कलम हटवल्याचा जो डांगोरा पिटला जातो आहे आता सिद्ध झालेलं आहे तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतरसुद्धा पाकिस्तानचं वर्चस्व त्या संपूर्ण परिसरामध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचं वर्चस्व त्या पूर्ण परिसरामध्ये आहे आणि त्यांचा शोध घ्यायला किंवा त्यांना प्रतिबंध करायला म राज्य केंद्र सरकारची सर्व यंत्रणा ह्या फेल्युअर झालेल्या आहेत